सिद्धार्थ मंजेली यांच्या वाढदिवसानिमित्त आमदार देशमुख यांचा सत्कार. नगरसेवकाची उमेदवारी सिद्धार्थ मंजेली यांनाच. आमदार देशमुख यांनी केली नरेंद्र काळे यांच्याकडे शिफारस. सोलापूर शहर भाजपा युवा मोर्चाचे सरचिटणीस, मी वडार महाराष्ट्राचा या संघटनेचे शहराध्यक्ष आणि वानर सेनेचे संस्थापक सिद्धार्थ मंजेली यांच्या वाढदिवसानिमित्त उत्तर सोलापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार विजयकुमार देशमुख मालक यांचा सत्कार रविवार पेठेतील दुर्लेकर उद्यानात मोठ्या थाटात संपन्न झाला. यावेळी मंचकावर भाजपाचे सोलापूर शहराध्यक्ष नरेंद्र काळे, भाजपा युवा मोर्चाचे अध्यक्ष तथा माजी नगरसेवक डॉक्टर किरण देशमुख, पंकज काटकर, शंकर मंजेली, यासिर भगवान, लहूबंद पट्टे, गांधी मंजेली, नेहरू मंजेली, ज्योती चौगुले, मातोश्री कादंबरी मंजेली, लक्ष्मण मंजेली, विष्णू चौगुले, अरबाज महेंद्रगी, टिपू शेख, काशीनाथ आनंदकर आदींची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते बजरंगबली मूर्तीचे पूजन करण्यात आले. यानंतर वडार समाजाच्या वतीने उत्तर सोलापूर विधानसभा मतदारसंघाचे नूतन आमदार विजयकुमार देशमुख मालक यांचा सत्कार करण्यात आला. यानंतर सिद्धार्थ मंजेली यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या हस्ते केक कापल्यानंतर मोठ्या उत्साहाने फटाक्यांची आतिषबाजी करून पुष्पवृष्टी करीत उपस्थितांनी शुभेच्छा दिल्या. अध्यक्षस्थानावरून बोलताना नूतन आमदार विजयकुमार देशमुख म्हणाले, सिद्धार्थ मंजेली यांच्यासारखे निष्ठावंत कार्यकर्त्यांनी मला निवडून आणण्यासाठी रात्रीचा दिवस केलेला आहे. मतदारांनीही मला मतदान केले म्हणून मी यंदा पाचव्यांदा निवडून आलो आहे. याबद्दल मतदारांचे आभार मानत येणाऱ्या महानगरपालिकेतील नगरसेवकाच्या उमेदवारीसाठी या प्रभागातून सिद्धार्थ मंजेली यांना भाजपाकडून नगरसेवक पदाची उमेदवारी देण्यात यावी अशी शिफारस भाजपा शहराध्यक्ष नरेंद्र काळे यांच्याकडे केली. तसेच मड्डी वस्ती येथील बांधलेल्या 51 फूट हनुमानगडाचे दर्शन व्हावे असे मलाही वाटते, म्हणून मी लवकरात लवकर या परवानगीविषयी मुख्यमंत्री यांच्याशी चर्चा करून हनुमानगडाचा प्रश्न निकाली काढू असेही ते यावेळी बोलताना म्हणाले. या प्रसंगी भाजपा शहराध्यक्ष नरेंद्र काळे म्हणाले, शासनाच्या अनेक योजना आहेत. या योजना सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचवण्याचे कार्य सिद्धार्थ मंजेली यांच्यासारखे प्रामाणिक आणि निष्ठावंत कार्यकर्ते करीत असल्यानेच या योजना सर्वसामान्य नागरिकांपर्यंत पोहोचत आहेत, अशा शब्दात सिद्धार्थ यांचे कौतुक करीत त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. वाढदिवसानिमित्त सत्काराला उत्तर देताना सिद्धार्थ मंजेली म्हणाले, ज्या समाजात मी जन्मलो त्या समाजाचा मी काहीतरी देणे लागतो.
या हेतूने मी आजपर्यंत विविध समाजोपयोगी उपक्रम राबविले, गरिबांची सेवा केली, राजकारणात प्रवेश केला. या पुढील काळात जर मला नगरसेवक पदाची उमेदवारी मिळाली तर मी या संधीचे सोने करून दाखवीन, अशा शब्दात आपल्या भावना व्यक्त केला. या सत्कार समारंभ कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन रवी देवकर यांनी केले, तर दशरथ मंजेली यांनी आभार मानले. शेवटी उपस्थित सर्व महिलांना सिद्धार्थ मंजेली यांच्या वाढदिवसानिमित्त आकर्षक अशा रंगीबेरंगी साड्यांचे वाटप करण्यात आले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी श्रीनिवास मंजेली, नागेश मंजेली, किरण जाधव, प्रशांत जाधव, सचिन गर्जे, प्रेम गुट्टल, राम मंजेली, गणेश मंजेली, विश्वेश्वर दुर्लेकर, रुपेश साका, दिगंबर मंजेली, विवेक जाधव, रोहित कुसाळकर, सोनू शिंदे, दीपक कुरापाटी, आनंद काटेकर, पवन रवा, राहुल यलपू, आनंद बाकळे, नागेश सला आदींनी परिश्रम घेतले.
आज वाढदिवसासाठी आपण इथं एकत्रित झालो असे सिद्धार्थ मंजेली आणि ज्यांच्या हस्ते हा कार्यक्रम होणार आहे असे या भागाचे परमनंट आमदार सगळ्यांचे के मालक विजयकुमार देशमुख मालक, तसंच मंचावर उपस्थित असले सर्व व्यास, आजचा हा जो कार्यक्रम सिद्धार्थचा वाढदिवसानिमित्त ठेवला आहे त्यासाठी सर्वप्रथम भारतीय जनता पार्टीच्या वतीने मी सिद्धार्थला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
आलो 4-20 वर्ष झालं या भागातून आमदार आहे आणि या भागामध्ये आमदार होत असताना तुमच्या सगळ्यांचं सहकार्य, तुमचा आशीर्वाद माझ्या पाठीमागे लागलं म्हणूनच मी पाचव्यांदा निवडून आलो. आणि विशेष म्हणजे भारतीय जनता पक्ष हा सर्वसामान्य जनतेचा पक्ष आहे. सर्वसामान्य तळागाळातला माणूस, जो शेवटचा माणूस असतो त्याच्या विकासासाठी, त्याचा विकास करण्यासाठी भारतीय जनता पक्ष सातत्यानं काम करत असतो. आपल्याला माहिती आहे, निवडणुकीच्या दरम्यान आपल्या सगळ्याला लाडकी बहीण योजना आणल्या आणि लाडकी बहीण योजनाच्या अनेक आमच्या सगळ्या बहिणीला त्याचा लाभार्थी झालं. या अगोदर आपल्याला सगळ्याला 35 किलो धान्य मोफत, ज्यांचे पिवळं रेशन कार्ड होतं त्यांना धान्य मोफत होतं. आपल्याला ज्यांच्याकडे आयुष्यमान कार्ड आहे त्यांना 5 लाख रुपयेपर्यंत वर्षाला आरोग्याचं तुम्हाला मोफत आरोग्य सेवा मिळत आहे. आपल्याला माहीत नसेल, कुणाला माहीत नाही, त्यांनी आमच्या ऑफिसला यावं किंवा सिद्धार्थ मंजेलीला भेटावं. या सगळ्याच्या योजनेचा आम्ही अनेक वेळा सिद्धार्थ मंजेली यांनी शिबिर घेतलं.
विजयकुमारजी देशमुख मालक व तसेच आपले भारतीय जनता पार्टी शहराध्यक्ष आमचे खंबीर साथ माननीय श्री नरेंद्रजी काळे साहेब व तसेच आपले सोलापूर शहर भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे शहराध्यक्ष, आमचे मार्गदर्शक, खंबीर साथ, आरोग्यदूत असे ओळख असणारे माझे मोठे बंधू समान, नेहमी कायम माझ्या पाठीराखा सारखे राहणारे व मला समजून घेणारे, माझ्यावर विश्वास करणारे, ज्यांनी वेळोवेळी मला संधी दिली युवा मोर्चामध्ये काम करण्यासाठी, असे माझे मोठे बंधू समान डॉक्टर किरणजी देशमुख मालक व तसेच अल्पसंख्याक युवा मोर्चाचे भारतीय जनता पार्टीचे आपले जाकीर चाचा सगरी व युवा मोर्चाचे सरचिटणीस माझे सहकारी मित्र पंकजी काटकर, नागेजी येळमेळी, राजूजी अच्चुगटला, राहुलजी गोडके, तसेच मी वडार महाराष्ट्र संघटनाचे धडाडीचे महिला नेते आपले ज्योतिताई चौगुले व तसेच आमचे समाजाचे विष्णूजी चौगुले साहेब, रवीजी देवकर साहेब व आमचे मोठे बंधू, शेवटचे पण आमचे मोठे बंधू, सर्वात खंबीरपणाने माझ्या पाठीशी उभा राहणारे आपले रविवारपेठ वडार समाजाचे पंच शंकरांना मंजेली, ह्या सगळ्यांचा मी आभार मानतो. आपण सगळ्यात वेळात वेळ काढून माझ्यासोबत उभा राहिलात मालक. आज खरं तर ह्या आज पहिल्यांदाच तुम्ही माझ्या वाढदिवसाला नागरिक सत्कारला आज आपण इथं उपस्थित आहात. खरं तर आज माझ्या वडिलांची आठवण मला आहे, कारण माझ्या वडिलांची इच्छा होती की तुम्ही माझ्या वाढदिवसाला यावं व माझा सत्कार करावं. मी हे एकदा किरण मालकांना पण बोललो होतो. माझे वडील हॉस्पिटलमध्ये होते 31 डिसेंबरला. ते हॉस्पिटलमध्ये ऍडमिट असतानाही विचारले मला की मोठे देशमुख मालक येणार आहेत का? पण मालक, मी तेव्हा एक छोटा कार्यकर्ता होतो, कॉलेज शिकत होतो. आताही मी छोटा कार्यकर्ता आहे व या सगळ्या गरिबांमध्ये मी राहणार आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच Bahujan Awaj News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.